कार्ले डोंगरांगेत ईशान्य बाजूची लेणी भुयार पाण्याच्या हेतूने आपण गेले कित्येक दिवस प्रयत्न करत आहे व शेवटी आज आपण या खाणशी गावातील भुयार लेणी पाण्यासाठी जात आहे खाणशी गावाला जाण्यासाठी पुण्याहून कामशेत व पुढे खामशेत गाव आहे खामशेत गावापासून गावा उजवा हाताचा फाटा त्या ठिकाणापासून साधारण आठ किलोमीटर लांब खाणशी गाव आहे निसर्गाच्या वसलेले हे कारले डोंगरांगेपासून खानशीच्या पश्चिमेला एक सोंड उतरत आलेली आहे सोंडेच्या पदरात झाडी आणि कातळ टप्पांचा उतार दिसतो उतरणीच्या कातळात शिंदेच्या झाडाच्या वरच्या भागात भुयार आहे अशा पायवाटीने आपल्याला हे एक नंबरचं भुयार पाहून आपण आता ह्याच्याच बाजूला दोन नंबर भुयार दो आहे ते आता पाण्यासाठी जात होतं वाघ डुक्कर भेकर सांबर वांडर, वांडर माकड भरपूर प्राणी जंगलात आहेत आपल्या पहिल्या भुयारापासून एक पाच मिनटाच्या अंतरावर आपणाला दुसरा भुयार पाहायला भेटत आहे वहे मध्ये जाण्याच्या अगोदर प्रथम आपण एखादा दगड वगैरे टाकून पावा कारण प्राणी असेल तर लक्षात येईल पहिले भुयार पाहून झाल्यानंतर आता आपण दुसऱ्या भुयाराची सफर करण्यासाठी जात आहे व आपले साथीदार सर्व आपण आता या भुयारामध्ये जात आहोत भुयारामध्ये जाताना आपणाला या ठिकाणी छनी वातोड्याचे घाव केलेले पाहायला भेटत आहे दगड चिखलांची भिंत बांधून कदाचित जनावर आत शिरू नये म्हणून अरुंद केले ते निहाळून मूळ लेणी खोदल्यानंतरच्या काळात ही भिंत नव्याने कोणी बांधली असेल असा आम्ही अंदाज बांधला व आत आपण या लेणीमध्ये आलो आहे तर चला पो पूर्ण लेणी या लेणी भुयाराची सफर खूप काळजीपूर्वकांनी व्यवस्थित करा ठिकठिकाणी कातळात पहारीचे सुरुंगाचे घाव असल्याने भुयार मानवनिर्मित आहे हे निश्चित या ठिकाणी एक सापसुद्धा आला होता मोठा सापाच्या जाण्याचे ते खुना आपणाला स्पष्ट पाहायला भेटत आहेत कारण माती आहे व मातीमध्ये आपणाला या याच्या खुना स्पष्ट पाहायला भेटत आहेत व या ठिकाणी जंगली प्राणीसुद्धा रात्रीच्या वेळेस येत असतील हे निश्चित कारण खाली पाहिले तर आपणाला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असे माती खोदलेली पाहायला भेटत आहे व या ठिकाणी आत जे मुख्य भुयार आहे ते पाण्यासाठी जात आहे तर चला पाहू पूर्ण हे भुयार छन्नी व हातोळेचे गाव मात्र या ठिकाणी आपणाला कुठेही पाहायला भेटत नाहीत भुयाराच्या तोंडाला व आतील बाजूस वीस फूट आत गेल्यानंतर दगड चिखलाने बांधून काढलेली अजून एक भिंत पाहायला भेटते भुयारातून वाकून जात असताना आपणाला या ठिकाणी धाप लागते व आत गेल्यानंतर आपणाला ऑक्सिजनची सुद्धा कमतरता भासते त्यामुळे आत भुयारात जास्त वेळ थांबू नये भुयार हे नव्वद अंशात डावीकडे खोदत नेलेले आहे येथे तळाशी चिखलदगड नसून बारीक रेती आहे कदाचित वटवागळांच्या विष्टीमुळे वाकून जाताना या ठिकाणी चांगलीच आपली दमचक होत असेल पाहू शकतो हे भुयार खूप मोठे भुयार शेवटी आपण भुयाराच्या अंतिम टप्प्यात आलो आहे या ठिकाणी पाहू शकतो आपणाला सुरुंगाचे व पहारेचे घाव आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे व वटवागळसुद्धा आपणाला खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि शि दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण दोन्ही भुयारांची सफर केली याचा जो आनंद आहे तो खूप वेगळाच आहे त्यामुळे आपण या भुयारामध्ये पूर्णतः पाहू असे समोर पाहू शकतो छोटे मोठे भुयारांमध्ये खूप प्रमाणात असतात त्याच्यामुळे आत येत असाल तर एकट्याने येण्याचा बिलकुल कसल्याही प्रकारचा प्रयत्न करू नये सोबत जर टीम असेल तर आणि तरच या ठिकाणी या वारंवार सांगण्याचे कारण म्हणजे या ठिकाणी जंगली प्राण्यांचे वास्तव्य खूप मोठ्या प्रमाणात असते दोन्ही भुयारांचे आपण सफर केले आहे दादा कसं वाटतंय भुगारामध्ये खूप छान वाटतं एक वारी तुम्हाला वारी वाटते श्वास कोणतो या श्वास कोणत्या झाले आता त्यामुळे पटकन बाहेर पडते ना आपण आता बाहेर जाऊया या भुगारामध्ये येत असताल तर अतिशय सावधगिरीने या कारण या ठिकाणी पहिले तर सापाचे कुणाला समोर पहिले तर सापाचे वन व्यवस्थित दिसत आहेत म्हणजे साप आता आला होता व हे पाहू शकतो अशा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी डुकरांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात आत असतो सुरुवातीला पहिलं तर तिथं आपल्याला सांबर सांबर किंवा डुक्कर बसलेले जे जागा आहे चला हाणशीचे दोन नंबर भुयार आपण पूर्ण व्यवस्थित पाहिले आहे व हे पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे थोडेसे पाहायला भेटत तिथे असे आपण दोन्ही भुयारे एका दिवसात सहज पाहू शकतो हे दोन नंबरच भुयार आता पाहून आपण पर तिच्या प्रवासाला निघत आहे आतमध्ये ऑक्सिजन थोडा कमी पडू लागल्याने गुदमरायला लागलेले रांगत रांगत भुयाराबाहेर पडताना शीण जाणू लागला उजवीकडून भुयाराच्या बाहेर सूर्यप्रकाश दिसल्यावर आम्हाला बरं वाटलं आता आपण पाहू शकतो समोरच्या बाजूस हे असं आहे व त्याच्यात ह्या बाजूला आपणाला असं रांगत रांगत या भुयारामध्ये जायचं आहे व्यवस्थित व काळजीपूर्वक या तर मित्रांनो गावातील दोन्ही भुयार पाहून आपण आता जी वेल्लवळी या गावात एक भुयार आहे म्हणजे आपण जाणार आहे काळ्या कातळावरचे पहार सुरुंगाचे गाव गवताजी झुंबाडे बुटक्या उंचीच्या खोदी भुयाराचे मुख आणि मुखापशी बांधलेली दगड चिखलाची भिंत आपणाला नजरेस पडते खांडशी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत व्यवस्थित मार्ग के अडीच वाजता आपण ट्रेक चालू केला होता आता तीन तीनदा झाले आहेत साधारण पाव तासामध्ये आपण सर्व लेणी दोन्ही पुवार पाहून गावामध्ये समोर पाहू शकतो आपण या बाजूला टाटा पाहायला भेटत आहे आपणाला तीन वाज देत आपण लेन पाहून पूर्ण खाली आलो बघू भेंदोळे गावातील जर विराट मिळाला तर त्या गावातील सुद्धा लेण आपण करू छोटेखानी येते सुद्धा असं भुयारच येतेसुद्धा दोन भुयाराकडे जात असताना वाटीमध्ये आपणाला एक छोटेखानी मंदिर पाहायला भेटत आहे गणेशाचं मंदिर आहे गणेशाचं मंदिर आहे व गणेशाच्या मंदिराच्या अपोजिट मंदिरा मंदिरा साईडला आपणाला सुंदर अप्रतिम नजारा या धरणाचा आपल्याला पाहायला भेटत आहे व या धरणाच्या लास्टला किंवा ह्या डोंगराच्या पलीकडं आपला ढाकचा किल्ला आहे तोही जर वेळ मिळाला तर अवश्य करावा या ठिकाणी गुयाळ्याकडे जाताना पाठीमध्ये एक विहीर पाहायला भेटते अशी प्राचीन विहीर व आज जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आपणाला आहे त्या बाजूने चला पाहू सुद्धा या ठिकाणी समोर पाहिलं तर शिलालेख आहे वास या पायरी मार्ग आपण समोरच्या बाजूस पाहू शकतो एक शिलालेख आपणाला पाहायला भेटत आहे गावामध्ये आपणाला असे पाहायला भेटत आहे ते समाधी प्राचीन व एक हनुमान रायाचे मंदिर पाहायला भेटत आहे आपणाला रायाचे या दोन शिल्प पाहायला भेटत आहेत प्राचीन मंदिर पाहायला भेटत आहे पाहू शकतो भुयारणीकडे जाण्याच्या अगोदर जिल्हा परिषद प्राथमिक शाळाचा बोर्ड आपल्याला पाहायला भेटतो ही शाळा आहे खानशीकडे जात असताना आपणाला नेसवे या गावामध्ये प्राचीन विहीर पाहायला भेटत आहे सुंदर व कोरीव बांधकाम असणारी विहीर आहे जरूर आणि जरूर पाहण्याजोगी आहे विहिरीच्या बाजूला आपणाला प्राचीन शिवमंदिर पाहायला भेटत आहे बागवा डोळ्यांमध्ये जाऊन मी पाहू शकतो अशी विहीर